म्हातारे वडती बिडी. अयो गळ्यात का बांधलाय होय का आता?
कुठे गाड्यात येऊ तेव्हा.
मग काय काय केलंय?
कुठे नाही
लाईट पण लागली.
मी नाही, मी धरू का?
ताईंनी हाता मेहंदी काढली, दाखवत आहे. धुतली वे रंगली की अहो. साखर लिंबू लावलं होतं, साखर लिंबूचं पाणी दाखवलं होतं, तुम्ही लपवलं. मला व्हिडिओ चालू करायच्या आधी दाखवलं होतं. हाय का हाय का हाय का नाटक कसं करताय. दुर्गा
तुला तिकडं होते तू ये.
नको बाय, तुम्ही खावा आधी. नको म्हणलं तरी मागणं फोन करून ह्यांनी बोलून घेतलंय राणीने. आम्ही घरी गेलो होतो, मग ऐकानाच त्याशिवाय जेवणच घेतलं नाही ह्या दोघींना. राधा कसं लागतंय खायला जेवण? होय मामा <laughs> छान म्हणते. आणि इकडं बसल्यात फॅन बघा पुढं, आले आल्या बोलले. हा हो काय ओमा दुर्गा राधा सगळे इथं बसल्यात बघा. दादाने बसवलं. <laughs> कशी करते हो. <laughs> मला काय चैन नाही. <laughs>
त्या बोट मध्ये बसाय पाहिजे त्या बोट. त्या ना.
काय झालं?
चला.
एका पायाने खाली गेला.
पोरांना घे. दादा थांब की पोरांना उतरू दे, मग उतरतो.
नाही म्हणती हाय का?
मम्मी घे तिला इथनं धर.
हो
ये, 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 धरली बोट ये लवकर.
काय झालं?
असं जगा पोरांना घालून आणत जाऊ नका.
तिला तसलेच कपडे घ्यायचे.
ए पोरा हळू बघ.
एवढं काय की काय
तू बाजूला.
ते लगेच.
दादा उतर की.
हंबा कुठे आहे ग? हं? कुठे हाय ग हाय ग हाय ग इथं हाय ना? कुठं बघ काय हो, हॉटेल राजवाडा पार्क हाय का नाही? पप्पा गेलं की पुढं. राणी मग आहे की मोबाईल आणाय गेलते.
काय झालं?
उतराय नको म्हणती या, त्यात बसायचं आणि बघ की.
किती रडती किती रडती जीव तोडून पाक.
आता काय, आता दिसला झोका बघा हिला, झोका खेळायचं घसरगुंडी. हा काय खरं नाही ग बाय, उशीर झालाय. कधी जायचं दुर्गा घरी? अयो दुर्गा कुठं बसली? दुर्गा झोका खेळती, झोक्यात बसली.
चला झोप आली म्हणा.
पोरांना काय कवर पण खेळू वाटन. ओम ओम तिकडे काय खेळत हे पोरग? ओमा
दादा हो.
भरपूर टायमिंग झालाय, आता घरी जाऊन कधी झोपल असं झालंय. आम्ही तर घरी गेलो होतो, राणीने फोन करून करून याड लावलं, शेवटी यावंच लागलं इकडं जेवाय.
शूटिंग लावायचं प्रियंका.
हा उतरा की दुर्गाला, चला की. कसलं भारी दिसतंय.
ए चल राणी चल.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज सकाळच्या पारी शूटिंग लावलंय, म्हणजे भरपूर उशीर झालाय. तसा लवकर लावायचं होतं पण उशीर लागतोच बघा, सगळं सामान गोळा करत करत. तर अकरा वाजून गेला, साडे अकरा वाजले बघा. आणि आता एवढ्या शूटिंग लावलंय. तर मी अशी साडी घातली आणि वेणी घातली. मग अशी मोकळी सोडली होती पूजाकडनं ना, थोडी डिल्ली वेणी घातलेली, चिडचिड होत होती, मोकळे केस होते, नुसते केस गळतातच. काय झालं काय म्हटलं, गळती लागली केसाला, काय सुचना झालंय. मग आता इकडं राधा तर शाळेत आहे. सकाळी बसायला काकांना सांगितलं वरच्या घरी राधूला सोडा, साडेबाराला येते बघा. कृष्णा इथं मोबाईल बघत बसला. आणि इकडं घेतला आप्पांनी फोटो म्हातारीचा, म्हातारे वडती बिडी. <laughs> अयो गळ्यात का बांधलाय होय का आता?
कुठे गाड्यात होय तेव्हा
मग काय काय केलंय
पांढरा रुमाल काहीतरी
आपा पिना लावलात काय त्याला? मी पहिल्यांदा असं व्हिडिओत कॅमेऱ्यात दिसलं ना, ते गळ्यात घातल्यानेच वाटलं.
ते आहे की
म्हातारीचा फोटो आता तर गळ्यातच घातलाय. काय करतात काय माहिती.
बनेल बनेल बांध पिशवीत रुमाल आहे पांढरा घे.
पिवडी मला म्हणली काकी आंबा दे आंबा, तिला आंबा दिला कापून खायचा होता.
हे बघ इथं
काय करतात तिथं काय माहित. आता तर ह्या दादांना थांबवलं या.
रस्ता वाटतो थोडा घरात.
आता साडेचार वाजलेत बघा आणि सकाळपासून शूटिंग चालू होतं घरामध्ये. आणि आता बघा इथलं पण घरचं झालं, ताई भाऊ पण आलं दुपारी, पण व्हिडिओ काय मी घेतलाच नाही, चार्जिंग नव्हती मोबाईलला आणि मुलांकडे होता मोबाईल. हा हा हात धुवा जा. आणि तिकडल्या घरी गेलतो आम्ही. आता भाऊजी भैया भाऊ भाऊजी सांगते म्हणायला लागले होते मी आणि ह्यांनी. तिकडं पण थोडं शूटिंग होतं आणि तिथलं झालं.
भाऊजी बी आलतच.
दोनदा म्हणले ग, परत भाऊजीच म्हणले, अजून चुकलं बोलताना. भाऊजी आलतेच की मग ते लाईट होत्या सगळ्या, त्याच्यामुळं तिथलं झालं शूटिंग करून.
बया लयच वारं सुटलंय.
आणि आता चाललंय दुकानाच्या <laughs> काय होत दुकानाच्या कपड्यात,
दुकानाच्या कपड्यात.
कपड्याच्या दुकानात चाललंय.
मला कामच नाही काय, उठलं सुटलं कपड दुकान.
कापड दुकान तेवढं ध्यानात येते.
अहो, तिथं आहे शूटिंग, तिथं शूटिंग आहे थोडं, तिथं चाललंय. भाऊजी, मी, ह्यांनी आणि शंभू भैया म्हणते मी त्यांना.
तुझे नाही का?
नाही दोघ नाही,
मी नाही वय.
का बरं तिचं नाही?
काय माहिती आता मला. त्यांनी म्हणलं म्हणून मला माहित झालं.
त्याला घरी असं
त्यांना म्हणलं की कोण कोण आहे, मला म्हणलं दोघंच आहेत. आणि लाईट आणि ती कराय ती दोघंच, भाऊजी आणि भैया. आणि तिथलं झालं परत अजून घरातलं आणि बाहेरचं. आणि तिथं सर पण आहेत बघा, ते त्या सरांचं पण आहे. आणि दुर्गा मा माझे ना लय वेळ झालं झोपले, दोन तीन तास झाला असं आहे ना, दोन तास होऊन तर गेलं झोपली, बराच वेळ झालं.
नाही. आता तर झोपली.
तर झोपले तर जाऊन यावं म्हणलं.
पावणे चार वाजता झोपली. आता किती वाजले?
नाही, लय वेळ झालं झोपले, चार वाजाच्या आधी झोपली.
जेवण थोडं राहून जेवण झोपली.
गेला का? तर चला जाते. भाऊजी बोलत होतं सरांसंग, त्या कुठलं तरी सर आहे म्हणून मी पण म्हणलं थोडा व्हिडिओ घ्यावा. ह्यांनी पण बाहेर होतो म्हणून. ताई गेला राणीच्या घरी आणि राधू पण तिथंच गेली. राधू इकडं बसल्यात भाऊ, भाऊ पण आलत तिकडं, आम्ही सगळे तिकडंच गेलतो. कृष्णा मोबाईल बघतोय, आप्पा आहेत. कृष्णा ती वामा इथं कृष्णापाशी बस थोड्या वेळ, माझ्या बरं आलता घरी. तर झालं. आभाळ आलंय, आभाळ, ऊन पण पडतंय, आभाळ पण येतंय. मग अशी कपड्याच्या दुकानात गेलतो आणि मोबाईलच्या एक दुकानात गेलतो, तिथं शूटिंग घेतलं, घरी आलो, घरी पण घेतलं.
एक एकर झालं.
ह्या सीनला नाही.
आणि ताईंला आल्यापासून काय घेतलंच नाही. लाईट पण लागली.
मी नाही, मी धरू का?
मी नाही ना.
ताईंनी हाता मेहंदी काढली, दाखवत आहे.
तू
धुतली वे, रंगली की अहो. साखर लिंबू लावलं होतं, साखर लिंबूचं पाणी.
हा.
मी ताईंला घेतलंच नव्हतं, म्हणजे घ्यायचं होतं एवढं ताईंला पण तिथं म्हणजे नाही का आल्या आल्या घ्यायचं होतं, पण टाइमच भेटला नाही. आणि आम्ही दुपारी सगळ्यांनी जेवण पण केले ताई भाऊ आल्यावरती, मग शूटिंग लावलं आहे का नाही ताई?
घ्यायचं काय घेता करता टाइम पास.
काय आणि ताई दिंडीत जाणार आहेत आठ दिवस, मज्जा.
चला चल चल.
चला आता थोडं राहिलंय.
दिंडी जायला मज्जा असती वय.
तुमची मज्जा आहे, चलत जाणार आहेत.
चलत जायचं, कुठं मुक्काम व्हायचा, कुठं म्हणजे नाही का ते लय कुठं असतं.
आईचा फोटो पसला रे, आईचा असं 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 कर.
दिंडी जायचं म्हणल्यावरती सोपं नसतंय.
हा, आणि पांडू आई पशी बसतो आणि असं तिरप
पहिल्यांदाच चाललं.
हा, मज्जा नसतीये.
पांडू तिकडं आला
<laughs> पाय
असं
जायचं कुठं, सगळी व्यवस्था
दुखायचं.
काय करते.
पाहिजे, झोपायची, उठायची, बसायची, आंघोळीची,
कस काय मनावर घेतलंय पण,
होय.
हा खाण्यापिण्याची काय टेन्शन नसतं खाण्यापिण्याचं.
कस काय मनावर घेतलंय? खायला कुठं पण.
कपडे कधी वाळवायची, एकतर पाऊस येतो, ऊन पडत नाही.
हम्म.
हा
बरं असं द्या, ह्यांना शूटिंग घ्यायची.
आमच्या सासूबाई, मी. हा
बसते.
<laughs> उलटच केलाय फोटो. भाऊंनी काय काढलंय दाखव.
नाही, मी माझ स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे.
दाखवलं होतं तुम्ही, लपवलं.
मी काय काढलंय ते बनवा दाखवा.
मला व्हिडिओ चालू करायच्या आधी दाखवलं होतं. हाय का, हाय का, हाय का नाटक कसं करताय? दाखवा की.
नाही.
भाऊंनी मला दाखवलं, तुम्ही नाही दाखवलं का मग?
हो तू तू हो, हो, काय हो.
दुर्गा पण झोपली होती, उठली.
आईचं पहिल्यांदा घे फोटो अशी तशी.